रसिकहो नमस्कार. kahi shravniya या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे कलम. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा कलम. वसुधाताईंना राहुलने शरयूशी केलेलं लव्ह मॅरेज अजिबात पसंत नव्हतं. खरं तर त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या माहेरकडची श्रीमंत घरातली मुलगी आधीच पाहून ठेवली होती. एकुलती एक, आई वडिलांच्या पश्चात सगळ्या इस्टेटीची मालकीण होणारी. त्यांनाही राहुल पसंत होता. राहुलच्या विवाहाची आणि नंतर येणाऱ्या वैभवाची कितीतरी मनोराज्य वसुधाताईंनी रचली होती. पण राहुलच्या या एका कृतीने ती पार पुसून गेली. वसुधाताईंचं घराणं तालेवार घराणं. एका सर्वसाधारण कुटुंबातली शरयू सून म्हणून स्वीकारायला त्यांचं मन अजिबात तयार होईना. सुनेशी तर त्यांनी अबोला धरलाच, पण राहुलशी देखील त्यांनी बोलणं कमी केलं. त्यांचा आता एकच विरंगुळा होता, घरासमोरची बाग. वसुधाताई आता बागेतच अधिक रमू लागल्या. गुलाब त्यांना विशेष प्रिय. अनेक रंगांचे गुलाब त्यांनी लावलेले. त्यांना कलम करायला फार आवडायचं. त्या कलम फार छान करत. त्यांनी गुलाबाच्या एका झाडावर थोडी थोडकी नाही 7-8 कलमं केली होती. 3 वर्षांपूर्वी त्यांनी त्यांच्या बागेतल्या नीलम जातीच्या आंब्याच्या झाडाला केशर हापूसचं कलम करण्याचा प्रयोग करून पाहिला होता. प्रयोग छान यशस्वी झाला. कलम केलेली फांदी छान वाढली होती आणि या वर्षी तर मोहोरसुद्धा आला. 2 कैऱ्याही लागल्या आणि आता त्या छान वाढल्या होत्या. वसुधाताई आंब्याचं कलम निरखण्यात मग्न असतानाच त्यांची मैत्रीण अनुराधा आली. ये अनु, पाहिलंस का कैऱ्या कशा छान मोठ्या झाल्यात बघ. वसुधाताईंच्या चेहऱ्यावरून आनंद अगदी ओसंडून वाहत होता. होय ग, खरंच की तुझा आंब्याच्या झाडावर कलम करायचा प्रयोग यशस्वी झाला तर छानच. अनुमावशी, हे घ्या. अनुराधाचा आवाज ऐकून शरयू त्यांच्यासाठी पाणी घेऊन आली. अनुमावशी, काय करू तुमच्यासाठी? ऊन खूप आहे, पन्ह केलेलं आहेच, का सरबत करू? अगं बाळा, घरातून निघाले ती इकडेच आले, आत्ताच जेवण झालंय, नको काही आत्ता. बरं, मग जरा वेळाने करते, तुम्ही बोलत बसा.
शरयू आत निघून गेली. शरयूने किती प्रेमाने विचारलं होतं सासूबाईंच्या मैत्रिणीला. शांत स्वभावाची शरयू सर्वांशीच आपुलकीनं वागे. तरीही नावडतीचं मीठ अळणी या म्हणीप्रमाणे शरयू येताच वसुधाताईंचा मघाचा आनंद जाऊन चेहरा सगळा कडवटपणाने भरून गेला. अनुराधाला आपल्या मैत्रिणीचं हे वागणं काही आवडायचं नाही. आज तिनं वसुधाशी या विषयावर बोलायचं ठरवलं. वसू, तू कलम केलेले गुलाब काय देखणे दिसतायत ग. झाड एकच, पण प्रत्येक फांदीवर फुलं मात्र वेगवेगळ्या रंगाची. खूपच छान. आणि आता तर नीलम जातीच्या झाडाला केशर जातीचा पण आंबा येणार. वा. हो तर. वसुधाताईंचा चेहरा पुन्हा फुलला. वसू, एक बोलू का? रागावू नकोस. अगं, या झाडांनी स्वीकारली ग दुसऱ्या झाडाची फांदी. घेतला आपल्यात सामावून तिला. किती सहज. मुळांनी शोषून आणलेली जीवनद्रव्य त्या फांदीला सुद्धा पुरवली. ती पण अगदी सहज. बघ ना, फुलं आली, फळधारणा सुद्धा झाली त्या फांदीवर. वसू, झाडांचा हा सहज स्वीकाराचा गुण आपल्यात का येऊ नये ग? कलम केलेली आंब्याची फांदी कौतुकाने निरखणाऱ्या वसुधाताई केवढ्या तरी दचकल्या. वसू, शरयूच्या फांदीला थोडासा मायेचा प्रेमाचा स्पर्श देऊन तरी बघ. गुणी आहे ग पोर, किती सुखावेल बघ ती. दोघं नवरा बायको किती गप्प गप्प असतात. घरातला सगळा ताण निघून जाईल ग. वसुधाताईंना आपली चूक लक्षात आली. त्या एकदम गप्प झाल्या. अनुराधाच्या बोलण्यातला खरेपणा थेट हृदयाला जाऊन भिडला त्यांच्या. काही क्षण असेच शांततेत गेले आणि वसुधाताईंनी आपल्या सुनेला शरयूला हाक मारली. शरयू, पन्हा आण बाळा आमच्या दोघींसाठी. आपल्या मैत्रिणीमध्ये झालेला छान बदल पाहून अनुमावशी समाधानाने हसली. शरयूने आणलेलं पन्हं खूपच चवदार लागलं. रसिक हो, कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.